गगनबावडा तालुक्यातील निवडे प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार रामभरोसे बनलाय. या प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी बऱ्याच वेळा गैरहजर असतात, त्यामुळे रुग्णांची चांगलीच गैरसोय होतीये. बावीस गावांसाठी आधारवड असणारं हे प्राथमिक आरोग्य केंद्र सुस्थितीत चालण्यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागानं लक्ष देण्याची गरज आहे.
गगनबावडा तालुक्यातील निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रात दोन वैद्यकीय अधिकारी मंजूर आहेत, पण एक जागा अजूनही रिक्त आहे. तर ज्यांची नियुक्ती आहे ते वैद्यकीय अधिकारी आपला खासगी दवाखाना चालवण्यात मग्न असतात. त्यामुळे निवडेमधील प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्यावर बऱ्याचदा रुग्णांना डॉक्टर भेटतच नाहीत. कधीतरी उपकेंद्राचे एखादे डॉक्टर आणि परिचारिका असतात, त्यांच्या भरवशावरच हे आरोग्य केंद्र कसंबसं सुरू आहे. वास्तविक प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी चोवीस तास लक्ष देणं गरजेचं आहे, पण इथले वैद्यकीय अधिकारी रात्रीच्या वेळी कधीच हजर नसतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी येणाऱ्या रुग्णांची चांगलीच गैरसोय होते. शिवाय आपत्कालीन स्थितीत येणाऱ्या रुग्णांना तपासण्यासाठी अनेकदा वैद्यकीय अधिकारी हजर नसल्यामुळं Kolhapur आत सीपीआरमध्ये पाठवण्यात येतं. त्यामुळं रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय हवालदिल झालेत. निवडे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत चार उपकेंद्र येतात, पण इथल्या परिचारिकांना उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र अशी दुहेरी सेवा करावी लागतीये. वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निवासस्थानी थांबत नसल्यामुळं रात्री अपरात्री प्रसूतीसाठी येणाऱ्या गर्भवती मातांची बिकट अवस्था होते. अशावेळी त्या गर्भवती मातांना एकतर सीपीआरचा रस्ता दाखवला जातो किंवा खासगी दवाखान्यात पाठवलं जातं. निवडे प्राथमिक आरोग्य केंद्राचा कारभार सुधारावा आणि इथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्णवेळ सेवा द्यावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. तसंच निवडे आरोग्य केंद्रात दाखल झालेली एकशे दोन क्रमांकाची रुग्णवाहिका सुद्धा धूळ खात पडू नये. गाडी नवीन आहे पण जुना चालक वारंवार गैरहजर असतो, त्यामुळं निवडे आरोग्य केंद्राचा कारभार राम भरोसे बनलाय. बी न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.